नमस्ते माझ्या सर्व अंगणवाडी सेविकांना. आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवत आहे ताईंनो तुमच्यासाठी. आणि रात्रीचं लाईव्ह तुम्ही बघितलं असेल तर रात्रीच्या लाईव्हचे मुद्दे सर्व ताईंना पटलेले आहेत. तर खूप दिवसातून आज तुमच्याशी संवाद साधत आहे. तर सर्वप्रथम माझी अंगणवाडी हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे, तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस एकजूट सेवा संघ आपली जी नवीन युनियन आहे त्या सर्व युनियनच्या माझ्या सर्व रणरागिणींचं मी खूप खूप स्वागत करते. आणि ज्या पण ताई कोणी आपला नवीन व्हिडिओ बघत आहे त्या सर्व ताईंचं पण स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ताईंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्या म्हणजे अंगणवाडी सेविकांविषयी जो आत्ता सध्या अंगणवाडी ताईंना जी गरजेच्या गोष्टी आहेत, ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत, सेविका आहेत, यांच्यासाठी लढणारी जी एकमेव संघटना आहे ती म्हणजे आज आपल्या संघटनेची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातूनच आपल्या सेविका ह्या मोठ्या प्रमाणावर आपल्या युनियनला जुडत आहेत ताईंनो. म्हणजे कुठंतरी आपलं काम बोलत आहे, आपण बोलण्यापेक्षा आपलं काम बोलत आहे, हे एक साध्य होतंय. नवीन युनियन करणं सोपं नव्हतं, तेही तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आणि प्रस्थापितांना लढा देणं हे पण काही सोपं नव्हतं, ते पण तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालं आहे ताईंनो. ठीक आहे. तर आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकदम सिरियस मुद्दा आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे ताईंनो, की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आहे एक जुलै, बरोबर? एक जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून आपल्या अंगणवाडीचं वेळापत्रक हे साधारणतः तीस मार्चपर्यंत बदललेलं आहे. तर जेव्हा उन्हाळी सुट्टी लागेल तेव्हा पुन्हा तीस जूनपर्यंत वेळापत्रक बदलणार आहे, परंतु आता पुन्हा तीस मार्चपर्यंत हे वेळापत्रक आपलं बदललेलं आहे. तर या वेळापत्रकानुसार वेळापत्रकानुसार जर बघण्याचा प्रयत्न केला तर ताईंनो की आपल्या कामाचा तास हा अगोदर आपली अर्ध वेळ होता पाच तास, जे की तुम्हाला माहितीच आहे. आपलं काम चोवीस तास असलं तरी कागदोपत्री मात्र आपण पाच तास काम करत होतो, म्हणजे शासनाकडं आपण अर्धवेळ कर्मचारी होतो यापूर्वी, बरोबर ना ताईंनो? परंतु आत्ता नवीन वेळापत्रकानुसार आपण आता त्यांच्याकडे अर्धवेळासाठी कर्मचारी राहिलेलो नाही आहोत. ही आपल्यासाठी खरंच आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक व्हिडिओतून मी सांगते की आपल्या अंगणवाडीच्या कामकाजाचे वेळ तास वाढलेले असले तर त्यामध्ये तुम्ही तीळ मात्र पण शंका घेऊ नका. खूप आनंदाची गोष्ट आहे. या संधीचं सोनं करूयात, या वेळापत्रकाचा आपण पूर्ण फायदा घेऊयात ताईंनो. वेळापत्रक वाढलं वाढू द्या, आज एक जुलै आहे. आजपासून आपल्या कामाचे तास जवळपास हे साडेसात तास झालेले आहे. म्हणजे सकाळी नऊ ते चार म्हणा, साडेनऊ ते चार म्हणा, काही ठिकाणी साडेदहा ते पाच म्हणा, अशा वेगवेगळ्या वेळा असल्या शहरी आणि ग्रामीणसाठी तरी पण वेळापत्रकामध्ये फारसा काही फरक पडलेला नाहीये. आपलं वेळापत्रक जे काही आहे ते साडेसहा तासांचं वेळापत्रक आता आपलं रेडी आहे. परंतु त्यामध्ये ताईंनो आपल्याला फक्त एक असा इश्यू आहे की आपलं जे आत्ता वेळापत्रक आहे त्यामध्ये आपल्याला जेवणाची सुट्टी नाहीये, तर ती तीस मिनिटांची म्हणजे अंगणवाडी सेविकांची, आता रात्रीच लाईव्हला आपला विषय झाला ताईंनो की ती तीस मिनिटांची म्हणजे अर्ध्या तासाची छोटी सुट्टी, आपल्या जेवणाची सुट्टी त्याच्यामध्ये ऍड करायची आहे. मोठमोठे एक एक लाख रुपये पगार घेतात तरी पण त्या शिक्षक लोकांना जेवणाची सुट्टी आहे. त्यामुळे आपल्याला अंगणवाडी सेविकांना वेळापत्रक बनवणारा आपल्या अंगणवाडी ताईंना जेवणाची सुट्टी असते, त्यांना पण भूक लागते, त्यांना पण जेवायला पाहिजे, हे ऍड करणं तो विसरला आहे. त्यामुळे आपल्या जेवणाची सुट्टी आपण त्या वेळापत्रकात नोंद केलेलीच नाही. आणि रात्री सांगितल्याप्रमाणेच की अंगणवाडीच्या लाभार्थ्यांना जेवण वाढलं म्हणजेच त्या टाइममध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ह्या जेवण करू शकत नाही. आपल्या अंगणवाडीचे मुलं काय हायस्कूलचे मुलं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुलं यांच्या एवढे नसतात, त्यांच्या एवढे नसल्यामुळे त्यांना काय म्हणजे त्या टाइममध्ये आपण आपलं जेवण घेऊ शकत नाही. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात ज्या आता जे त्याच्यामधून जातं त्यांना माहिती आहे की अगदी मुलांना डबा उघडून देणे, डब्याचं झाकण लावून देणे, त्यांना बॉटलचं झाकण उघडून देणे, बॉटलचं झाकण लावणे, दप्तर दप्तरामध्ये टिफिन ठेवणे, बॉटल ठेवणे, सगळ्या गोष्टी येतात. त्यांना शू शूज घालून देणे, सँडल घालून देणे, चप्पल घालून देणे, काढणे, सर्व गोष्टी त्यामध्ये येतात. त्यामुळे अंगणवाडीच्या मुलांच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये तर अंगणवाडी ताईंना जेवण ऍडजस्ट होऊ शकत नाही. त्यासाठी त्यांना वेगळे तीस मिनिटं पाहिजे आणि हे वेगळे तीस मिनिटं आपण ऍड करणार आहोत. आणि आपल्या जेव आपल्या जेवणाच्या सुट्टीचं वेळापत्रक त्या ऍड केल्यानंतर आपण पूर्ण सात तास कर्मचारी त्यांच्याकडे होतो. जसं जिल्हा परिषदचे कर्मचारी काम करतात तसं आपणही आपल्या वेळापत्रकामध्ये वाढ होत आहे. तर होऊ द्या काही, फक्त आता प्रश्न असा आहे ताईंनो, तुम्हाला पडलेला प्रश्न असा आहे की फक्त वेळापत्रकच वाढवलेलं आहे परंतु कामकाजच वाढवलेलं आहे, पण मानधनाचा मात्र रुपया सुद्धा वाढवलेला नाही ताई. ही गोष्ट पण तितकीच खरी आहे की त्यांनी एक रुपया सुद्धा मानधनाचा वाढवलेला नाहीये. आणि सगळ्यात खेदजनक बाब आहे ही ताईंनो की कामं करून घेऊ राहिलेली, आपल्याकडून कामं करून घेऊ राहिलेले, परंतु कुठलाही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्याकडे कुठलाही प्लॅन नाही, कुठलाही म्हणजे त्यांनी तरतूद केलेली नाहीये ताईंनो. थोडक्यात त्यांनी कुठल्याही अशी तरतूद केलेली नाहीये की आपल्या कर्मचाऱ्यांना जो जास्तीचं काम आहे त्याचा काय मोबदला मिळणार आहे किंवा त्याच्याबद्दल ते अजून कामाचे तास वाढवले तर ते काय मानधन देणार आहे, त्याबद्दल त्यांनी काही निश्चित अशी आराखडा केलेला नाहीये. दुसरा प्रश्न म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे जे आपले केंद्र सरकार आहे, तर केंद्र सरकारने सुद्धा मानधनाचा दोन हजार सतरा नंतर एक रुपया सुद्धा वाढवलेला नाहीये. गेल्या दहा वर्षामध्ये महागाई काही थांबलेली नाहीये ताईंनो, महागाई पण तितक्याच पटीमध्ये त्याच तुलनेमध्ये महागाई वाढलेली आहे, परंतु केंद्राचा एक रुपया सुद्धा मानधन वाढलेलं नाहीये. ते सुद्धा केंद्राचं मानधन वाढणं गरजेचं आहे. जिथे कामाचे तास वाढले तिथे मानधन वाढणं अतिशय गरजेचं आहे. हे सुद्धा त्यांना सांगणं गरजेचं आहे की कामाचे तास वाढलेत, मानधन सुद्धा आमचं वाढलं पाहिजे. आणि त्यात त्यात राज्याने थोडंफार वाढवलेलं आहे, जे पण तुटपुंज आहे, फार जास्त काही वाढवलेलं नाहीये, परंतु त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी आता सध्या मानधन वाढवावं. आणि जर तशी त्यांच्या हालचाली नसेल तर आपण आता मी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या चतुर्थ श्रेणीची कर्मचाऱ्यांची केस दाखल करणारच आहोत. औरंगाबाद खंडपीठात या संदर्भात पहिली केस सुनावणी होईल ताईंनो. आणि तदनंतर जर गरज पडली तर आपण सुप्रीम कोर्टात सुद्धा जायला मागे पुढे बघणार नाही ताईंनो. आणि त्याच्यानंतर शेवटी हायकोर्टमध्ये सुद्धा जायला, म्हणजे सगळीकडे आपण प्रयत्न करणार आहे. कारण आजपर्यंत आपल्या कामाचे तास कमी होते, आपण अर्धवेळ कर्मचारी होतो म्हणून आपल्याला मानधन त्या पटीत नव्हतं, आपण त्यांच्याकडे परमनंट एम्प्लॉई नव्हतो, कायमस्वरूपी कर्मचारी नव्हतो, कामाचे तास कमी होते, अर्धवेळ कर्मचारी होतो, या बेसिसवर आपल्याला चतुर्थ श्रेणी बसत नव्हती. परंतु ताईंनो आता आपण कामाचे तास पूर्ण करतोय, आता आपण त्यांच्या सगळ्या योजनांचं काम, जेवढ्या पण काही योजना आहेत त्या सगळ्यांचा कामं करतोय. आता आपण जिल्हा परिषदकडे पण जातोय, जिल्हा परिषदच्या जे योजना आहेत, पटवाढीसाठी जे प्रयत्न चालू आहेत त्या सगळ्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाचं बहुमोलाचं योगदान आहे ताईंनो. त्यामुळे आता सध्या आपल्याला चतुर्थ श्रेणीत घेण्या घेण्या न घेण्यासाठी त्यांच्याकडे काही कारणच नाही ताईंनो. परफेक्ट आपण कोर्टात टिकेल असं सात तासांचं वेळापत्रक त्यांना सादर करतोय. आता साडेसहा तासांचं त्यांनी स्वतः केलेलंच आहे ताईंनो. प्रश्न राहिलाय फक्त अर्धा तास जेवणाची सुट्टी ऍड करायची आहे. त्यामुळे तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही बाऊ करू नका. जर काम वेळ म्हणजे वेळापत्रक वाढलंय, काम वाढलंय तर शंभर टक्के आपलं याच्या मागे कल्याण आहे, शंभर टक्के याच्यामध्ये आपलं मानधन हे वाढणार आहे. आणि जरी राज्याने नाही वाढवलं लगेच तरी केंद्राचं मात्र मानधन वाढवणार आहे, कारण कुठेतरी कामाचे तास वाढवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुपारचे जे दोन तास वाढवलेले आहेत ते पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे की ते तुमचे गृहभेटीसाठी तास वाढलेले आहेत ताईंनो. परमनंट अंगणवाडीत त्या तासांसाठी बसण्याची गरज नाही आपल्याकडे. तसा तो जी आर आहे, नवीन जो जी आर आलेला आहे तो तसंच सांगतोय की वाढलेले दोन तास हे गृहभेटीसाठी आहेत, अंगणवाडीत बसण्यासाठी नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या शाळेच्या वेळेतच अंगणवाडीत बसा आणि इतर वेळी तुमच्या गृहभेटी करा, त्याचं एक सेपरेट रजिस्टर ठेवा. त्यामुळे तुम्ही वाढलेल्या वेळेचं टेन्शन घेऊ नका आणि वाढलेल्या वेळेचा सदुपयोग कसा करायचा आहे ते युनियनकडे सोपवा. काही हरकत नाही ताईंनो, काही प्रॉब्लेम येणार नाही. वाढली वेळ तर वाढू द्या. आजचा व्हिडिओ मला तुम्हाला बनवण्याचं कारण हेच होतं की वेळ वाढलेला आहे तर त्याच्यासाठी काही इश्यू करू नका, काही भांडणं करू नका, कुठं काही टेन्शन घेऊ नका. वेळ वाढला वाढू द्या. आपल्याला चतुर्थ श्रेणी मिळवण्यासाठी वेळ वाढणं गरजेचं होतं, जेणेकरून वेळ वाढलेली आहे. आता आपण चतुर्थ श्रेणीमध्ये जाऊ शकतो, दाखल होऊ शकतो. ज्या पण ताईंनी काल सांगितलं होतं की ताई चतुर्थ श्रेणी नाही होऊ शकत, फार तर मानधन वाढलं वाढू शकतं. आता मानधनासाठी किती दिवस भीक मागणार आहे ताईंनो? तुम्ही खरं सांगा ताईंनो, आता मानधन वाढीसाठी भीक किती दिवस मागणार आहे तुम्ही? आता खूप झालं ना ताई, हजार रुपये, पाचशे रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये भीक मागत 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 आपली ही अवस्था झाली ताईंनो आतापर्यंत. त्याच्यामुळे आता भीक मागणं सोडून द्यायचंय ताईंनो, आता भीक मागायची नाहीये, ठीक आहे. आता आपला हक्क मागायचा, आता आपल्याला लढायचंय, आपल्या हक्कासाठी लढायचंय. जे तीस चाळीस वर्षात साध्य झालं नाही ते आता साध्य करायचं आहे. एक दिवस संप केल्याने काही होत नाही ताईंनो. रात्री पण लाईव्हला सांगितलं की बावन्न दिवसाचा संप झाला तर बावन्न दिवसाच्या संप काळातलं काम करून घेतलं, एम पी आर भरून घेतले, आहार वाटप करून घेतलं, सगळं काम बावन्न दिवसाचं घेतलं, तुम्हाला मानधन मिळालं का? संप काळात काम केलं त्याचं मानधन मिळालं का? नाही मिळालं. अहो जिथं दोन दोन महिने संप करून तुम्ही काही साध्य केलं नाही तिथे एका दिवसात संप करून काय होणार आहे ताईंनो? ह्या नाटकाचे अंक संपत नाही, यांचे जे नाटक चालू आहे त्या नाटक अंक संपत नाही आणि या नाटक अंकामध्ये तुम्ही आता सहभागी व्हायचं नाहीये ताईंनो. या नाटक अंकामध्ये आता आपल्याला सहभागी व्हायचं नाही, फक्त प्रेक्षकाची भूमिका घ्यायची, फक्त आणि फक्त प्रेक्षकाची भूमिका घ्या. अजिबात नाटक अंकात सहभाग होऊन घेऊ नका. बिनधास्त अंगणवाड्या उघडा, आहार वाटप करा, सगळे कामं करा. हा, आणि भविष्यात जर तुम्हाला कधी जमलं ना ताईंनो, भविष्यात कधी जमलं ना तर पोषण ट्रॅकरचा संप करा, ऑनलाईन कामाचा संप करा, पण ऑफलाईन कधीच अंगणवाड्या बंद ठेवू नका. त्याने नुकसान आपलं होतं. जे बावन्न दिवस आपण अनुभवलंय, किती हाल काढलेत आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंनी दोन महिने अंगणवाड्या बंद करून. हम्म एका रात्रीत संप मागं घेता. हम्म कोणी अधिकार दिले तुम्हाला? जे काही करायचंय ते सेविका आणि मदतनीस ताईंना विश्वासात घेऊन करा. मी अजूनही तुम्हाला धमकीवाजा सूचना देते की अजूनही सेविका मदतनीसांच्या जीवावर तुम्ही जगता तर जे काही आयुष्यात त्यांचा निर्णय घ्यायचे असेल तर सेविका आणि मदतनीसाला विश्वासात तुम्ही घेतलं पाहिजे. संप करायचा त्यांनाच विचारा, संप मागे घ्यायचा त्यांनाच विचारा. बंद दाराआड चर्चा करून पुढारक्या करायच्या नाही. होत नसेल तर सोडून द्या, चालता येत नाही सोडून द्या, बोलता येत नाही सोडून द्या, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले सोडून द्या.
पण आता फसवेगिरी थांबवा, नाहीतर देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही. जशी करणी वैसी भरणी, जसं तुम्ही पेरलंय ना तेच तुम्हाला उगवणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता बस करा आहे, आता दुकानदारी बस करा, आता तू तू मी मी बस करा, आता भांडणं बस करा, आपापसातले वाद बस करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ताईंनो, आता सध्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांमधील जी तफावत पाडली आहे, जी फूट पाडलेली आहे, ती जी दिशाभूल करण्याचं काम चालू आहे ते थांबवा. त्याच्यामुळं काय होतं ताईंनो, आता आपण सुज्ञ आहोत. पहिला काळ गेला तो गेला, तीस वर्ष झाले, चाळीस वर्ष झाले, परिस्थिती काही बदलत नाही, चतुर्थ श्रेणी काही येत नाही, कर्मचाऱ्यांचे हाल काही थांबत नाही, कर्मचाऱ्यांच्या व्यथा कुणी ऐकायला नाही, कर्मचाऱ्यांच्या मा त्याला म्हणजे वालीच नाही अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना. ना त्यांचे ऑफिसवाले ऐकतात, ना ग्रामपंचायतवाले ऐकतात, ना पालक लोक ऐकतात, ना सरकार ऐकतं, ना आपले मंत्री ऐकतात, ना आयुक्त ऐकतात, कुणीच नाहीये ताईंनो. एवढं लक्षात घ्या की आपल्याला वाली कुणीच नाहीये. तुम्हाला काय वाटतं आपली बाजू कोण घेतं? मला तुम्ही स्पष्ट सांगू शकता का छाती टोकपणे की ताई हे अधिकारी आपली बाजू घेतात किंवा हे आपलं मंत्रालय आपली बाजू घेतं, कोर्ट आपली बाजू घेतं, कोण आहे असं आपलं बाजू घेणार आहे का? अहो छोट्याशा एवढ्याशा फॉर्म भरण्यासाठी शंभर वेळा आपल्याला कोर्टात जावं लागलंय ताईंनो. एवढा तर अन्याय सरकार आपल्यावर करू राहिलंय, मग अजून तुम्ही कशाची वाट बघताय ताईंनो? आता एकजूट करा आणि आपली आपलीच एकजूट करा. गरज नाही आपल्याला कुणाच्या उपकाराची. तुम्ही तुमच्या स्वतः ठाम राहा, संघटनेला सपोर्ट करा आणि आपण चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळवण्यासाठी आपला आपलाच आपण संघर्ष करा. दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर आपल्याला करायचं नाहीये ताईंनो. काय म्हणतात ना, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिकार करायची नाहीये, स्वतःसाठी स्वतः लढायचंय. आणि हा, त्या दलालांना दाखवून द्या की अंगणवाडी सेविका मदतनीस संघटना चालवू शकतात, अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांच्या न्याय हक्कासाठी लढू शकतात आणि त्यांच्या मागण्या पण मान्य करून आणू शकतात. गरज नाही तुमच्या एक दिवसाच्या संपात सहभागी होण्याची. त्या एक दिवसाच्या संपाचं नाटक आहे ना, तुम्ही तुमचं चालवा. आणि इतिहासात हा पहिला संप असा होणार आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या अंग शाळेवर हजर राहणार आहे आणि फक्त त्यांचे पदाधिकारी संपात सहभागी होणार आहे. तुमची नाटकं कशासाठी चालली आहेत हे सगळं ताईंना कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुमच्या ह्या भूलथापांना कोणी बळी पडणार नाही. आमच्या जिल्ह्याने तर ठरवलंय आम्हाला काय करायचंय. आता तुम्ही प्रत्येक ताई प्रत्येक जिल्ह्यातून ठरवा तुम्हाला काय करायचंय. यांच्या नाटकात सहभाग घ्यायचा आहे, नाही घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे ते तुम्ही नक्की ठरवा ताईंनो. तर वेगवेगळ्या व्हिडिओतून मी तुम्हाला त्याची कल्पना देतच असते. तर आज वेळापत्रक वाढलेलं आहे, त्याच्या संदर्भात आज आपण चर्चा केली आहे की वेळापत्रक कशा प्रकारे वाढलेलं आहे, किती तास झालेला आहे आणि आता अजून किती वाढणं गरजेचं आहे. अजून अर्धा तास फक्त जेवणाची सुट्टी ऍड केली की पूर्ण सात तास कोर्टात टिकेल असं वेळापत्रक आपण सादर करतोय. आणि सर्व ताईंच्या समक्ष ही चतुर्थ श्रेणीची केस कोर्टात दाखल होतीये आणि होणारच. आपला कर्मचारी चतुर्थ श्रेणीत जाणार म्हणजे जाणार, शब्द आहे माझा ताईंनो.
कारण की ज्या वेळेस आपण स्वतः आपल्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी पेटून उठतो ना, त्याच्यामुळे कोणाच्या बापाची हिंमत नाही त्यावेळेस आपल्याला अडवायची. त्याच्यामुळे हिंमत ठेवा. चतुर्थ जरी वेळापत्रक वाढलं वाढू द्या, काही फरक पडत नाही. आपण अजून दहा ते पाच अंगणवाडी शाळेत थांबू, आपण नऊ ते पाच अंगणवाडीत थांबू, काही म्हणजे त्यांचा जो वेळ असेल तो मान्य आहे. तुम्ही आम्हाला तेवढं मानधन द्या, तुम्ही आम्हाला तेवढा मोबदला द्या, आम्ही दिवसभर अंगणवाडीत थांबायला तयार आहे. प्रश्नच काय? जर आज आपल्याला सव्वीस हजार मानधन, मदतनीस ताईला वीस हजार मानधन मिळालं तर आपण दिवसभर अंगणवाडीत थांबू शकतो ना, काहीच हरकत नाहीये. पण जर तेवढं मानधन नसेल, तेवढा मोबदलाच मिळत नाही, तर कशासाठी थांबायचं? का एक जास्तीची कामं करायची? आणि अंगणवाडी सेविकांनीच का करायची? त्यांना जास्त कामं आहे, त्यांना योजनांचा वैताग आहे, त्यांनीच अंगणवाडी सेविकांनीच का कामं करायची? सगळ्या समाजातील सगळ्या थरातील मानधनी कर्मचारी आहे, जिल्हा परिषद कर्मचारी आहेत, मग अंगणवाडी सेविकांनीच फुकटमध्ये कामं का करायची? लाडकी लेक असेल, लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजनांची कामं माझ्या ताईंनी फुकटमध्ये केलेली आहेत. तर त्या फुकटमध्ये केलेल्या कामाची यांना जाण नाही. आज पन्नास पन्नास रुपयासाठी माझ्या सेविकांनी मदतनीस ताईला भीक मागायची वेळ या सरकारने आणलेली आहे. आणि लाजा वाटत नाही त्यावेळेस अंगणवाडी सेविकांना ऑथॉरिटी दिली आणि सेविकांनी मदतनीस ताईंकडून मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून मत मत मतं मिळवले, सरकार मिळवलं. आणि आता या गरज सरो आणि वैद्य मरो अशी अवस्था माझ्या सेविकांनी मदतनीस ताईंची केलेली आहे. त्यावेळेस योजनाची यशस्वीपणे राबवताना माझ्या सेविकांनी मदतनीस ताईंनी हाडाची काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र करून फॉर्म भरलेले आहेत. आणि त्यांच्या कष्टाचं खायला यांना हाय लागणार आहे. त्यांच्या कष्टाचं जर खाल्लं तर यांना चांगले मरण येणार नाही, एवढं पण मी तुम्हाला सांगते ताईंनो व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्ही एकदम निश्चिंत राहा. आणि ज्यांना पेन्शनचा पण मुद्दा आहे तर त्या ज्या आता ताई रिटायर झाल्या त्यांनी पण काळजी करू नका. ज्या अर्थी आपण चतुर्थ श्रेणीत जातोय, ज्या अर्थी आपण आपलं मानधन वाढतंय, त्या अर्थी शंभर टक्के पेन्शनचा विचार होऊ शकतो. आणि ग्रॅज्युएटीचं झालंच आहे. ज्या अर्थी हा कर्मचारी वेतन श्रेणीत गेला त्या अर्थी मानधनाचा सुद्धा आणि वेतन श्रेणीचा सुद्धा आणि पेन्शनचा सुद्धा मुद्दा आपोआप मार्गी लागणार आहे. त्यामुळे नव्या युनियनवर विश्वास ठेवा आणि वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी नेहमी आपल्या चॅनल सोबत राहा, आपल्या युनियन सोबत राहा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये युनियनची लिंक देत आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करा, चर्चा करा, बोला. जर काही शंका असेल तर शंभर टक्के विचारा. आठवड्यातून एकदा आपण लाईव्ह घेत असतो, शनिवार असो रविवार असो लाईव्ह घेतो. त्याच्या माध्यमातून आपल्या काही शंका असेल ऑल महाराष्ट्रातल्या ताईंना, कोणत्याही युनियनच्या असो आणि कोणत्याही भागातल्या असो, त्यांना आपल्याला काही फरक पडत नाही. आपली संघटना ही सर्व महाराष्ट्रासाठी आहे.
सभासद असो नसो सर्वांच्या सेवेत आहे. काय तुम्हाला प्रश्न असतील, शंका असतील, अडचणी असतील त्या लाईव्हच्या माध्यमातून मांडत जा आणि व्हिडिओच्या कमेंटमध्येही सांगत जा. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमचा शंका मिटवण्याचा प्रयत्न करेल ताईंनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या वेळेत, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.